नमस्कार श्रोते हो, मी रुपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक मुक्ती कोण पथे, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्वयंप्रकाशीत व्हा. या प्रसंगी तुम्हाला काय सांगावे याचा विचार करीत असताना भगवान बुद्धाने आपल्या भिक्षू संघास मरणापूर्वी जो उपदेश केला व ज्याचा महापरिनिर्वाण सुत्तात उल्लेख केलेला आहे त्याची मला आठवण होते. एकदा भगवान नुकतेच दुखण्यातून उठल्यामुळे विहाराच्या छायेत पसरलेल्या आसनावर बसले असताना त्यांचा शिष्य आयुष्यमान आनंद भगवंताकडे येऊन त्यास अभिवादन करून एके बाजूस बसला आणि म्हणाला, भगवंतास मी सुखात असताना पाहिले आहे व आजारी असताना पाहिले आहे. भगवंताच्या आजाराने माझे शरीर शिशासारखे जड झाले आहे. मला दिशाभ्रम झाला आहे. मला धर्मही सुचत नाही. परंतु त्यातल्या त्यात मला एवढे समाधान वाटते की भिक्षू संघाविषयी काहीतरी सांगितल्याशिवाय भगवंताचे परिनिर्वाण व्हायचे नाही. भगवान बुद्धांनी उत्तर दिले की आनंदा, भिक्षू संघास मजपासून काय हवे आहे? आनंदा, मी आत बाहेर काही न ठेवता धर्मोपदेश केला आहे. त्यात तथागताने आचार्य सुप्ती मुळीच ठेवली नाही. तर मग आनंदा, तुम्ही दिव्याप्रमाणे स्वयंप्रकाशित व्हा, पृथ्वीप्रमाणे परप्रकाशित राहू नका. स्वतःवर विश्वास ठेवा, दुसऱ्या कोणाच्या अंकित होऊ नका. सत्याला धरून राहा, सत्याचाच आश्रय करा व दुसऱ्या कोणाला शरण जाऊ नका. मी देखील बुद्धांच्या शब्दांचा आश्रय करून तुम्हाला असा निरोप देतो की तुम्ही आपले आधार व्हा, स्वतःच्या बुद्धीला शरण जा, दुसऱ्या कोणाचाही उपदेश ऐकू नका, दुसऱ्या कोणालाही वश होऊ नका. सत्याचा आधार घ्या, सत्यास शरण जा, दुसऱ्या कशासही शरण जाऊ नका. हा भगवान बुद्धांचा उपदेश तुम्ही या प्रसंगी ध्यानात ठेवाल तर माझी खात्री आहे की तुमचा निर्णय चुकीचा होणार नाही. धन्यवाद. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. वर्णभेदावर आधारित विषमतायुक्त अशा मनुवादी जाती व्यवस्थेला उतरंडीच्या पायात हजारो वर्षापासून दडपल्या गेलेल्या आपल्या कोट्यवधी दीनदुबळ्यांच्या बांधवांना मुक्त करण्यासाठी धर्मांतराशिवाय दुसरा पर्याय नाही. व जो धर्म पशुयोनीत जन्मास आलेल्या मुक्या प्राणांप्रती भूतदया दाखवतो, परंतु मनुवादी वर्णव्यवस्थेमध्ये शूद्र म्हणून गणल्या जाणाऱ्या वर्णातील काही ठराविक जातीमध्ये मनुष्य योनीत जन्मास आलेल्या व वाचा असलेल्या माणसांना मात्र अस्पृश्य समजून मानव म्हणून जन्म सन्मानाने आपले जीवन जगण्याचा हक्क मात्र नाकारतो.
अशा धर्मास ठोकर मारून तो धर्मच त्यागणे आवश्यक वाटून नाशिक जिल्ह्यातील येवला मुक्कामी अस्पृश्यांच्या उद्धारकर्ता परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांनी 13 ऑक्टोबर 1935 रोजी मी जरी हिंदू म्हणून जन्मास आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही अशी घोषणा केली. बाबासाहेबांनी केलेल्या धर्मांतराच्या घोषणेचा विचार करण्यासाठी मुंबई इलाका महार परिषद आयोजित करण्यात आली. मुंबई इलाका महार परिषद गाजली ती मुक्ती कोण पथे या बाबासाहेबांच्या बहुचर्चित भाषणामुळे. या भाषणातील वैचारिक प्रतिपादनामुळे बाबासाहेबांनी धर्मांतराच्या प्रश्नाकडे पाहण्याची दृष्टी स्पष्ट होते. अस्पृश्यांच्या मुक्ती लढ्यात अनन्यसाधारण महत्त्व असणाऱ्या मुक्ती कोण पथे या बाबासाहेबांच्या बहुचर्चित भाषणाची पुस्तिका 1935 सालीच काढण्यात आली. श्रोते हो, हे पुस्तक तुम्ही नक्की पहिल्यापासून ऐका आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूस दिलेले बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच लाईक आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तसेच तुम्हाला आणखीन कोणतं पुस्तक ऐकायचं असेल तर मला नक्की तुम्ही सुचवा, मी ते नक्की वाचेन. धन्यवाद.